पिंपळखुटा येथील चाळीस वर्षे इसमाने झाडाला लटकून केली आत्महत्या. काही महिन्यांपासून पुसद शहरासह तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आत्महत्येच्या घटनेत वाढ झालेली आहे. यामध्ये विद्यार्थी, तरुण मंडळी, महिला, पुरुष आणि वयोवृद्ध अशा सर्व व्यक्तींचा समावेश बघायला मिळत आहे. धक्कादायक बाब अशी की हा आकडा दिवसेंदिवस वाढतच जात आहे. काल दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एका चाळीस वर्षे इसमाने गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. घटनेची प्राथमिक माहिती अशी की पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पिंपळखुटा येथील अविनाश नारायण शिंदे, वय चाळीस वर्षे हा व्यक्ती रणवीर टाले यांच्या शेतात सालाने काम करत होता. काल दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी तीन वाजताच्या अगोदर अविनाश नारायण शिंदे यांनी रणवीर ठाले यांच्या शेत शिवारातील शेतालगत कॅनलच्या काठेला असलेल्या लिंबाच्या झाडाला सुतीदोरीच्या साह्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेची माहिती गावात पसरताच एकच खळबळ उडाली. मुकेश प्रकाश शिंदे, वय छत्तीस वर्ष, राहणार पिंपळखुटा यांनी ग्रामीण पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादी अन्वये मर्ग दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेची माहिती ग्रामीण पोलीस स्टेशन येथे होताच पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यामार्फत तात्काळ घटनास्थळ गाठून घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला व मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी शवविच्छेदनासाठी आणण्यात आले. ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे मृतक अविनाश शिंदे यास दारूचे व्यसन जडलेले होते आणि त्याच अनुषंगाने पंधरा दिवस अगोदर दारूचे प्रमाण जास्त झाल्यामुळे अविनाश शिंदे हे बेशुद्ध पडले होते. घरच्यांनी काळजीपोटी त्यांना पुसद येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल केले होते. पिंपळखुटा येथील रहिवाशी अविनाश शिंदे यांनी आत्महत्या का केली याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. सदर घटनेचा प्राथमिक तपास पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कैलास ससाने हे करत असून घटनेचा उर्वरित तपास police head constable Sachin Bankewar, police station Pusad ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.